ग्रामीण महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू असलेल्या 34 जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदाचं आरक्षण ग्रामविकास विभागानं जाहीर केलं. त्यामुळे प्रलंबित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सर्वसाधारण दर्जाचे असतील. पाहुयात छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा परिषदेच्या संदर्भातला हा विशेष रिपोर्ट. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर, राजकीय पक्षांची जोरदार मोर्चेबांधणी. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची नागरिक वाट पाहत होते. यंदा राज्यातील राजकीय रंगभूमी बदलली असून Mahayuti आणि महाविकास आघाडी यांच्यात नव्यानं संघर्ष उफाळून येण्याची चिन्ह दिसत आहे. विशेषतः छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात Mahayuti आणि महाविकास आघाडीमध्ये जोरदार सामना होण्याची शक्यता आहे. सत्ता मिळवण्यासाठी दोन्ही मोठ्या राजकीय गटांनी आपल्या रणनीतींना आता वेग दिलाय. आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये रंगलेले तंटे, नव्या उमेदवारांची लगबग आणि राजकीय धुरळा यामुळे ग्रामस्थांचं लक्ष पूर्णपणे याच लढाईकडे आहे. स्थानिक पातळीवर मोठा बदल घडवणारी यंदाची ही निवडणूक ठरणार आहे.
खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद एकदम चांगल्या दृष्टिकोनातून जिल्हा परिषदच्या प्रभागांची सुद्धा रचना झाली, सर्कलची रचना झाली आणि निश्चितपणे प्रशासकीय स्तरावर अतिशय चांगल्या पद्धतीने येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीची बांधणी चालू आहे. निश्चितपणे प्रशासकीय स्तरावर सुद्धा बांधणी चालू आहे आणि पक्षाच्या स्तरावर सुद्धा भारतीय जनता पार्टीची परिपक्वता निवडणूक लढवण्याची झालेली आहे.
2017 ते 2022 या दरम्यान जिल्हा परिषदेवर shivsena आणि काँग्रेस आघाडी अशी युती होती, तर सर्वाधिक सदस्य असलेल्या भाजपला विरोधी पक्षात बसावं लागलं होतं. राज्यात गेल्या 2.5 ते 3 वर्षात घडलेल्या घडामोडी, फुटलेले पक्ष या पार्श्वभूमीवर होणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत सत्तेसाठी रस्सीखेच होणार आहे. Mahayuti विरुद्ध महाविकास आघाडी या दोन प्रमुख पक्षांमध्ये सत्ता संघर्ष होणार असला तरी अद्याप युती की आघाडी याचा निर्णय मात्र झालेला नाहीये. अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधील सर्व पक्षांनी सक्रियपणे फिल्डिंग सुरू केली आहे. गेल्या वेळेस महाविकास आघाडीच्या सहकार्यामुळे shivsena, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येऊन भाजपला विरोधी पक्षाची भूमिका बजवावा लागली होती. सध्या राज्यात shivsena भाजप युती असली तरी स्थानिक पातळीवर दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे स्वबळावर निवडणुका लढवत आहेत. त्यामुळे संभाजीनगरमध्ये shivsena आणि भाजपमध्ये रस्सीखेच आणि तणावपूर्ण लढाईचं वातावरण सध्या तरी बनलंय.
या निवडणुकीच्या माध्यमातून एक मिनी मंत्रालय म्हणजेच जिल्हा परिषद आणि या ठिकाणची ही निवडणूक सर्वांसाठी महत्त्वाची प्रतिष्ठेची आहे, कारण राज्यातील काही मोठ्या निवडणुका झाल्याच्या नंतर एक लक्षवेधी निवडणूक म्हणून जिल्हा परिषदेची एक निवडणूक आहे आणि छत्रपती संभाजीनगर यासाठी सुसज्ज आहे, तयार आहे. सचिन बडे, lokshahi Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.